या ठिकाणी चिमा जाधव हे आमचे पणजोबा यांचं हे मूळ घर आहे. या मूळ घरात या ऐकलं का, बाळू चिमा जाधव आणि धाकटू चिमा जाधव यांचा जन्म झाला. याच घरामध्ये बाळू चिमा जाधव आणि यशोदा बाळू जाधव यांच्या पोटी निर्माण झालेली ती दोन मुलगी आणि तीन मुली जन्माला आल्या. या याच घरामध्ये धाकटू चिमा जाधव आणि वेणूबाई धाकटू जाधव यांच्या पोटी निर्माण झालेले चार मुलगे आणि दोन मुली यांचा जन्म झाला. हे आमचं मूळ ठिकाण असल्यामुळे ही आम्हाला वास्तू अत्यंत पवित्र आहे. या म्हणून आम्ही या वास्तूला आमची आजी आणि आजोबा यांचं मिळून नाव दिलेलं आहे आयुष्यमती यशोदा बाळू जाधव निवास. कळलं की नाही? आमचे वडील आणि चुलते, चुलत भाऊ आणि आम्ही भाऊ मिळून, आई वडील मिळून सगळ्यांनी एकत्र मिळून हे घर बांधलेलं आहे. खाली सहा रूम आणि वरती सहा room plus one plus one करून गॅलरी सहित वरती सुद्धा राहण्याची, रूम पाडण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी माझे दोन नंबर बंधू रवींद्र गोपाळ जाधव आणि रचना रवींद्र जाधव यांचे दोन पुत्र संघर्ष रवींद्र रचना जाधव आणि भारत रवींद्र रचना जाधव हे उच्च विद्याविभूषित आहेत आणि हायको मुंबई हायकोर्टाचे वकील आहेत. त्याचप्रमाणे संघर्ष रवींद्र रचना जाधव यांच्याच बरोबर किरण गौतम सीमा सहा म्हणजेच संघर्ष यांची पत्नी या सुद्धा मुंबई हायकोर्टाच्या वकील आहेत. त्यांचा या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. हे आमचं अत्यंत प पवित्र वास्तू जमीन जागा असल्यामुळे आमचं सर्व भावा आणि बहिणींचं इथं निरतिशय प्रेम आहे, आपुलकी आहे आणि सद्भावना आहे. म्हणून आप आम्ही याची जीवापलीकडे सांभाळ आणि नूतनीकरण, जतन आणि संवर्धन करीत आहोत. याच चिमा यांच्या कुळामध्ये महापराक्रमी योद्धा शूर शिपाई ग गोपाळ बाळू जाधव महारेजिमेंट, कळलं की नाही, शिपाई नंबर पंचेचाळीस छत्तीस शून्य सत्याऐंशी हे भरती झाले आणि एकोणीसशे एकसष्ट बरोबर झालेले भारत चीन युद्ध एकशे एकोणी एकोणीसशे एकसष्ट साली झालेलं भारत चीन युद्ध, त्याचप्रमाणे एकोणीसशे पासष्ट साली बांगलादेश आणि पाकिस्तानबरोबर झालेले युद्ध आणि त्याचबरोबर एकोणीसशे बहात्तर साली बा भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या युद्धामध्ये लढून आमचे महा पराक्रमी वडील गोपाळ बाळू जाधव आता हयात नाही आहेत, ते लढून यशस्वी होऊन आले. त्याबद्दल आम्ही पणजोबासहित सर्व आमच्या पूर्वजांची पाटी नावा.